नगर शहरात वारंवार वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणधारक व्यावसायिकांच्या विरोधात महानगरपालिका नव्हे तर चक्क पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरले. वारंवार सूचना करून सुद्धा अतिक्रमणधारक ऐकत नसल्यानं शहरातील मुख्य रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी होताना दिसते. रुग्णवाहिका तसेच ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. नगर शहरातील वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेऊन आज पोलीस प्रशासन स्वतः रस्त्यावर उतरलं होतं. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या नेतृत्वाखाली तसेच महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागासोबत शहरातील माळीवाडा तसेच कोठला परिसरातील राज चेंबर परिसरातील सर्वच अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. यापूर्वी महानगरपालिकेचे पथक कारवाईसाठी आल्यावर सदर अतिक्रमणधारक आपापली दुकानं रस्त्यावरून हटवून गल्लीबोळात लपवून ठेवायचे व महानगरपालिकेचे पथक जाताच पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण करत होते. आज मात्र पोलीस प्रशासनानं कुणाचीच गय केली नाही. रस्त्यावरील टपऱ्या हटवून गल्लीबोळात नेणाऱ्या टपऱ्यांवर थेट जेसीबी चढवण्यात आला. नगर शहरातील ज्या रस्त्यांवर वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण दिसतील त्या सर्व अतिक्रमणांवर यापुढे सुद्धा अशाच पद्धतीची कारवाई केली जाईल, अशी माहिती जिल्हा उपअधीक्षक अमोल भारती यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
आज नगर शहरामध्ये आपला उड्डाणपुलाखालचा परिसर, माळीवाडा, पुणे स्टँड तसेच कोटला परिसर या परिसरामध्ये ट्रॅफिकला अडथळा होईल अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेलं होतं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आणि त्यांच्या सहयोगाने आज ते सर्व अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. बाकी पण ठिकाणी अशा पद्धतीने जिथे ट्रॅफिकला जिथे अडथळा होत आहे, बऱ्याच वेळेस असं होत आहे की ॲम्ब्युलन्स अडकत आहे, सिनियर सिटीजन आहेत ते कुठं चाललेले आहेत ते अडकून बसत आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होत आहे. तर जिथे महत्त्वाचे जे स्पॉट आहेत की जिथे ट्रॅफिक जॅम जास्त होते त्या ठिकाणचं आपण अतिक्रमण आज महानगरपालिकेच्या मदतीने काढलेलं आहे. आज चालू राहील, ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल की ज्या ठिकाणी जास्त कंजेशन होत असेल त्या ठिकाणी संबंधित कारवाई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने केली जाईल.
दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमण विरोधात सुरू असलेल्या कारवाई प्रसंगी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. कारवाई प्रसंगी काही जण अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असताना राजचेंबर परिसरात गर्दी हटवण्यासाठी लाठीचार्ज सुद्धा करण्यात आला.